श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींचे स्वप्नात दर्शन झाले तर त्याचा काय अर्थ असू शकतो, त्याचे काय संकेत आहेत, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते जाणून घेण्याआधी न तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मणी वसे ते स्वप्नी दिसे असं म्हटलं जातं. माणूस हा आशावादी प्राणी आहे. जीवन जगताना तो विविध प्रकारची स्वप्ने पाहत असतो. काही स्वप्न पूर्ण होतात तर काही स्वप्न जे आहेत ते अपूर्ण राहतात. स्वप्न ही माणसाला मिळालेली एक चमत्कारिक गोष्ट आहे. विस्तीर्ण रख रखरखलेल्या वाळवंटात एखादं मृगजळ माणसाला सकारात्मकता देतं. त्याचप्रमाणे माणसाने पाहिलेलं स्वप्न किंवा त्याला पडलेली स्वप्ने एक आशेचा किरण देतात. अशातच अनेकांना स्वप्नात विविध देवदेवतांचे, आराध्यांचे दृष्टांत मिळतात. असं म्हटलं जातं. कोट्यावधी बघा अनेक असे भक्त आहे, सेवेकरी आहे, त्यांचं श्रद्धास्थान असलेलं श्री अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज स्वप्नात दिसले तर त्याचा नेमका अर्थ काय आहे, हे कोणते संकेत मानायचे, याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माणसाच्या जीवनात अनेक नकारात्मक घटना घडत असतात. वास्तविक पाहता झोपेतील स्वप्ने एक अनेकदा आठवतही नाही. मात्र काही स्वप्न अशी असतात की जी कायम स्मरणात राहतात, आठवणीत राहतात. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवांचे स्वामी आहेत. स्वामींचे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा हा कालातीत आहे. अनेक जण दिवस रात्र स्वामींचे नामस्मरण करतात, स्वामींच्या सेवा करतात. आपली सेवा जी आहे ती स्वामीचरणी पोहोचली की एखाद्या वेळेस स्वामी समर्थ महाराज स्वप्नात येऊन दर्शन देखील देतात. जे स्वा स्वामींची सेवा करत नाही त्यांच्याही स्वप्नामध्ये कधीतरी स्वामी येतात. तर उद्या आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. या कालावधीत स्वामी समर्थ महाराजांचे स्वप्नात दर्शन झाले तर तर काय त्याचे संकेत असू शकतात? स्वप्नात स्वामी समर्थ दिसणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. स्वामी तुमच्या स्वामींची तुमच्यावर कृपा करत असल्याचे हे संकेत मानले जातात. तसेच स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत असाही एक अर्थ म्हटलं जातं. स्वप्नात स्वामींचे दर्शन म्हणजे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडण्याचे शुभ संकेत आहेत. काही आयुष्यातील समस्या असतील, अडचणी ज्या दूर होऊ शकतात आणि जीवनाचे सार्थक होऊ शकते, असंही यामागील एक अर्थ असू शकतो. असं म्हटलं जातं, जीवनात शुभता येणं, शुभ घटना ज्या घडणं याचेही एक बघा हा संकेत असू शकतो. स्वामी तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला अडचणीच्या काळात मदत करतील असा विश्वास असे स्वप्न देते. स्वप्नात स्वामी दिसणे हे तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला बळ देण्याचाही एक संकेत आहे. स्वप्नात स्वामी दिसणे हे तुमच्या मनात असलेल्या श्रद्धा आणि तयार झालेल्या भावनिक बंधांचे प्रतीक असू शकतं. स्वप्नात स्वामी समर्थ दिसणे हे ही एक भाग्याची आणि शुभ अशी गोष्ट मानली जाते. तसेच स्वामींशी संबंधित असलेला वटवृक्ष दिसणे हे देखील अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. स्वामी महाराजांनी स्वप्नात दर्शन दिले आणि तो वृत्तांत बघा, जो जो दृष्टांत आहे तो जाग आल्यानंतर स्पष्टपणे आठवणीत असेल तर लगेच स्वामींची जमेल तशी सेवा आवर्जून करावी. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर त्यांना आदराने नमस्कार करा आणि त्यांच्यावर प्रेम आणि श्रद्धेनं व्यक्त करा. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर स्वामी नामाचा जप करा आणि त्यांच्या चरण त्यांच्या चरणी प्रार्थना करा. स्वामींनी स्वप्नात येऊन जे मार्गदर्शन केले असेल, जो स्वामी आदेश झाला देत असतील, जो स्वामींनी आदेश झाला असेल तो अत्यंत प्रामाणिकपणे मनापासून श्रद्धेने, विश्वासाने, निष्ठेने आणि पूर्ण समर्पित भावनेने पाळावा. ते पूर्ण होण्यासाठी मेहनत, परिश्रमाची पराकाष्ठा करावी. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. स्वामी सदैव पाठीशी आहे ही धारणा पक्की ठेवावी आणि अखंडितपणे आपण जी स्वामी सेवा करत असाल ती कायम ठेवावी. तर स्वामी महाराजांचा स्वप्नात काय नक्की ते आले तर दर्शन झाले तर त्याचा नक्की काय अर्थ असू शकतो याचीच ही माहिती या व्हिडिओत मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.